उद्धव ठाकरे मातोश्रीवर बसले होते, परंतु अजितदादांनी कोरोना परिस्थिती हाताळली, माजी आमदार अरविंद चव्हाण यांची टीका. महाराष्ट्रात कोरोनाच्या काळात अजित पवार यांना दोनदा कोरोना झाला, तरीही त्यांनी लोकांची सेवा केली. त्यावेळी कोरोना परिस्थिती असताना अजितदादा यांनी मंत्रालयात चांगल्या मिटिंगी घेतल्या. त्यांनी कोरोना परिस्थिती हाताळली, मात्र उद्धव ठाकरे मातोश्रीवर बसून होते, असा टोला माजी आमदार तथा अजित पवार राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांनी लगावलाय. त्यांनी सोमवार दिनांक 29 जुलै रोजी दुपारी 3 वाजता नालंदा बुद्ध विहार येथे भेट दिली. यावेळी ते बोलत होते. अजितदादा यांना भेटल्यानंतर काम झाल्याशिवाय राहत नाही. ते रात्री 11:30 पर्यंत लोकांच्या सेवेत राहतात. त्यांच्याच नेतृत्वात बुद्ध विहारमध्ये वृक्ष लागवड करण्याची संकल्पना अण्णासाहेब चित्तेकर यांनी मांडली, ती आम्हाला आवडली, असंही माजी आमदार अरविंद चव्हाण यांनी म्हटलंय. यावेळी भदंत धम्मकर शाक्यपुत्र अण्णासाहेब चित्तेकर, मिर्झा बेग, नंदकिशोर दांडगे, डावकरे, शकुंतला कदम, सतीश वावळे, संगीता झाडीवाले, उमेश मोहिते, कृष्णा गाडेकर, रमेश मुळे, नवनाथ लोखंडे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
काय सांगाल?
आमचे <clears throat> प्रेरणास्थान आणि महाराष्ट्राचं अतिशय प्रभावशाली आणि कर्तबगार असं व्यक्तिमत्व माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा 22 जुलैला वाढदिवस होता. दादाची संकल्पना आणि पक्षाची हीच होती की माझा वाढदिवस हा सामाजिक उपक्रमातून कार्यकर्त्यांनी साजरा केला पाहिजे. ही दादांची भूमिका सुरुवातीपासून राहिलेली आहे आणि त्याच भूमिकेतून 22 तारखेला आम्ही मोठं रक्तदान शिबिर घेतलं. मग काही ठिकाणी अनाथ मुलांना जेवण देण्याचं, अन्नदान देण्याचं काम केलं, काही ठिकाणी अपंगांना केलं, सरकारी दवाखान्यात फळं वाटप केली, ब्लँकेट वाटप केलं गोरगरिबांना, रेल्वे स्टेशनवर आमच्या बिल्डरनी त्या ठिकाणी अन्नदान केलं सगळ्या जवळजवळ 400-500 लोकांना. तेव्हा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता या प्रेरणेतून या जनविश्वास सप्ताहात काम करतोय. याला जनविश्वास सप्ताह का म्हणून नाव दिलं तर अजितदादांनी गेल्या 40 वर्षात महाराष्ट्राच्या जनतेत एक विश्वास कमावलेला आहे. आज व्यक्तिशः जर पुढारी म्हणून जर तुम्ही हे केली, काय महाराष्ट्राचा दखल घेतली, तर सामान्य जनतेला विचारलं तर अजितदादांचंच नाव त्या ठिकाणी व्यक्तिगत पातळीवर पुढे येईल. कारण एक विश्वास सगळ्या समाजातील लोकांना आहे की दादाला भेटलं की काम झाल्याशिवाय राहत नाही.
आणि म्हणून सकाळी 6पासून ते रात्री 11:30पर्यंत लोकांच्या सेवेत राहणारा आणि करोनाच्या कालखंडामध्ये स्वतःला दोनदा करोना झाला, त्यावेळेस उद्धवजी ठाकरे तर घरी बसले होते मातोश्रीवर, पण दादांच्या माध्यमातूनच महाराष्ट्र मंत्रालय चाललं, हल्लं, मिटिंगा झाल्या आणि महाराष्ट्रातील करोनाची परिस्थिती अजितदादांनी पूर्णपणे समर्थपणे हाताळली. आणि म्हणून अशा या नेतृत्वाच्या बाबतीत या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष आमचे सहकारी अण्णासाहेब चितेकर यांनी बौद्ध विहारामध्ये ही झाडं लावण्याचं संकल्पना मांडली आणि नुसती झाडं नाही तर ती फळं देणारी झाडं लावायची ही त्यांनी संकल्पना मांडली आणि ती आम्हाला आवडली. या नालंदा बौद्ध विहाराशी माझं फार जुनं असं नातं आहे. मी आमदार असतानाच या नालंदा बौद्ध विहाराला क वर्ग पर्यटन स्थळात आणण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि म्हणून या बौद्ध विहाराशी असलेल्या नात्यातून या ठिकाणी आज आलो. आमचे भंतेजी जुने अंगुलीमालजी शाक्यपुत्र आहे यांच्या माध्यमातून या बौद्धविहाराशी मला त्यांनी एवढा पुस्तकाचा संच दिला होता वाचायला. रामायणावरती सुद्धा त्यांनी मोठं काम केलेलं आहे, एक वेगळ्या दृष्टिकोनातून रामायणाकडं त्यांनी पाहिलेलं आहे आणि म्हणून अतिशय दृष्ट असं हे
खऱ्या रामानाचे गुरुकिल्ली, खऱ्या रामानाचे गुरुकिल्ली.
हो गुरुकिल्ली. आणि मग हे एवढं व्यक्तिमत्व या ठिकाणी काम केलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी मनापासून येताना मला खूप आनंद झालेला आहे. आज या ठिकाणी विशेषतः भंतेजी आमच्या या सगळ्या लोकांना या कार्यक्रमाला आशीर्वाद देण्यासाठी जातीने उपस्थित आहेत आणि त्यांनी आमचं या ठिकाणी आशीर्वाद वचन म्हणून आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद प्रदान केलेले आहेत. मी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आदरणीय भंतेजीचं सुद्धा मनापासून आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद.